नमस्कार मित्रांनो, मी रोहन तुम्हा सर्वांसोबत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार खोंड खिल्लार बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, हा बाजार सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार गाई, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, HF गाई, HF पाड्या आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा या बाजाराला अवश्य भेट द्या. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला सर्व काही बाजारभाव घर बसल्या समजतील. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला लाईक करा, फॉलो करा. आपण हा व्हिडिओ इंस्टाग्रामला पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार सांगोला याबद्दल सविस्तर माहिती. मामा, काय सांगितली किमती खोंडांच्या?
यांचं 16,000.
जोडी एकाची किती महिने वयाचा आहे?
एक. 5 महिन्याचा.
बरं, 2 नंबरचा?
2 नंबरचं 6 महिन्याचा.
त्याची किती म्हणता किंमत?
20,000.
बरं, या खोंडाची काय सांगताय?
त्या 15,000.
हां, 15,000. त्या पुढच्या?
20,000.
त्याच्या पुढचा?
13,000.
ती पुढची आपलीच आहेत का?
नाही ते तर.
15-20 15-20 हजार किमती आहेत.
हा हा, 15-20 पर्यंत.
बरं,
द्या पैसे द्या.
मार्की मोबाईलवर मारायला लावलं तिथे.
ना द्या रोख.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊ मारुती वाघमोडे, गाव तिरवंडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
मोबाईल मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तुमच्या मारा पहिलाच आहे तुमच्या.
हा मॅम, सांग तुमचा. अशा प्रकारे मित्रांनो, ही लहान लहान वासरं आहेत. 8, 9, 5 ते 10 महिने वयाची वासरं आहेत. 15 ते 20 हजार किमती आहेत. त्या वासराची किंमत, समोर वासराची किंमत काय सांगताय?
ए वड इकडे. 35,000.
35,000 रुपये. किती महिन्याचं वासरू आहे?
वर्षी आतलं.
बर, याचं काय सांगताय या वासराचं?
ह्याचं 45.
45. याचं किती वय आहे?
वर्षाच्या आतलं.
एक वर्ष आतलंच आहे. बरं, ह्याचं?
हे आपलं नाव.
बरं, ते पलीकडेच काय सांगताय शेवटच्याचं?
त्याचं 15,000.
15,000 रुपये. एक वर्ष आतलंच वासरू आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुभाष असप्पा गेजगे, अकोला.
मोबाईल.
96 9766540969.
बरं, प्रत्येक सांगोला बाजार तुम्ही असता.
हा, दर बाजार आहे.
ही वासू दाखवलाच का?
हा.
सांगोल्यातलं वासू दाखवला. काय म्हणताय या वासराची किंमत?
शा वासराची सांगतोय 20,000 रुपये.
बर, किती महिन्याचं आहे?
हे आहे की 7 महिन्याचं.
7 महिने वयाचं आहे. बरं, समोरचं
शे 40ला दिले.
विकलेलं आहे.
हा.
किती महिन्याचं आहे?
हे 11 महिन्याचं आहे.
11 महिने वयाचं आहे. बरं, ते शेवटचं 30ला विकलंय.
हे 30ला दिले.
त्याचं किती वय आहे?
हा, ते ही 11 महिन्याचं आहे.
11 महिने वयाचं आहे.
हा,
बरं, त्याचा स्वभावाला कशात काय वासरी?
चांगली गरीब आहे.
त्याचा वापर कुठे करू शकतो आपण आता?
आता हे रेसल चालली.
बैलगाडी शर्यतीला वापर होणार यांचा.
हा, पुण्याला चालली, पुण्याला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घ्या. संभाजी यशवंत पिशे, 9730179685.
बरं, प्रत्येक सांगोला बाजार तुम्ही असता.
हो, राहणार पिशेवाडी.
आता खोंडाची किंमत 30,000 रुपये. किती महिन्याचा आहे? 7 ते 8 महिने वयाचा आहे. हे कोणाचं आपला आहे काय? काय म्हणता किंमत खोंडाची? किंमत किती म्हणताय?
किंमत 65 सांगते.
65,000 रुपये.
ही पाहुणा आहे
मामा काय म्हणते जोडीचं?
जोडीची 1.10.
1,10,000. बैल दाताला कसे आहेत? जुळलेले आहेत दोन्ही, बडाव बैल आहेत. शेती कामाला कसे आहेत काय? चांगले आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भारत लोक.
Mobile number.
9763277373.
गाव?
नाही.
महिम, सांगोला तालुका, सांगोला येतं ना?
काय बांधलं?
हे आपला युट्यूब चॅनल आहे. काय म्हणता जोडीचं? 60,000 रुपये. बैल दादाला कसे आहेत? दोन दात आहेत दोन्ही पण. स्वभावाला कसे आहेत काय? शेती कामाला चालू आहेत. काय सांगता जोडीचं? जोडी काय सांगताय?
1.60.
1,60,000. दादाला कसे आहेत बैल?
दोन दोन जात होती.
ही समोरची
समोर आपल्या यांची.
कोणाची यांचेच काय? तुमचे कुठले आहेत? हे आहेत का? 1,60,000 रुपये. दाताला कसे आहेत? दोन दाते आहेत. शेती कामाला वापरलेत का? बरं, कोणतं गाव आपलं?
असो.
असो, बारामती, परंडा असो. बरं बरं.
काय म्हणता जोडीचं?
जुळे सांगायला सांगतोय, बरं आता मागते ती एक दहाला.
किती म्हणताय?
1.5 लाख सांगतोय, पण मागते ती एक दहाला, एक पाचला, 1.25 लाख या कमी देई नाही.
बरं, शेवट कुठे पण सोडायचं काय? बरं, दाताला कसे आहेत?
जुळलेली बडा बैल आहे हा.
बडाव बैल आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर पंडित श्रीरंग मुसलकर, मोबाईल नंबर 9689822426.
गाव?
शिरापूर मोहोळ तालुका.
तीन आहेत का आपले याला जोडे?
हा.
तिन्ही मिळून आहेत का?
हा, तिन्ही तिन्ही.
काय म्हणतात तिन्हीच मिळून?
तिन्हीचे मिळून 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
दाताला जुळले.
जुळले आहेत, बडाव बैल आहेत.
हा.
त्याचा वापर कुठे केलेला आहे?
वापर शेती कामाला, ऊस वायाळायला.
बरं, कोणतं गाव आपलं?
जामखेड.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बाजीराव बांगर, मोबाईल नंबर 9309394339.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
त्यांची मागणी झाली 1,20,000.
बरं, शेवट सोडायचं काय म्हणताय मग?
सोडायला 31ला.
30 पर्यंत सोडायचे आहे.
सोडायचे.
काय म्हणता जोडीचं?
जोडीचे सांगा एक पाच, एक पाच.
1,05,000.
हा.
दाताला कसे आहेत?
दाता संपले.
जुळलेले आहेत.
जुळलेले.
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
सगळ्या कामाला चालू आहे.
किती रुपये मागणी आतापर्यंत?
बैल 80ला.
80ला. मग शेवट सोडायचं काय म्हणताय?
85.
85 सोडायचं. कोणतं गाव?
जामखेड.
जामखेड. ही जोडी कोणाची आहे?
ते सगळे आपलेच आहेत.
बरं, हे जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीचं सांगायला 70,000.
बरं, दाताला कसे आहेत बैल?
दाताकडे दाता आहेत.
बरं, शेवट सोडायचं काय मग?
65ला.
बरं, पुढचं काय सांगता जोडीचं?
त्यांचे सांगायला 85.
85.
हा.
दाताला कसे आहेत बैल?
ते कर दादा.
दोन्ही कडत करतेत.
हा.
शेती कामाला चांगले आहेत.
पक्के.
शेवट सोडायचं काय?
ते 75ला.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Vibhishan Ajinath Bangar, mobile number 9309745707.
Jamkhed.
Jamkhed.
काय म्हणता जोडीचं?
हा, जोडी 1.10.
जोडी किती म्हणताय? 1,10,000. बैल दाताला कसे आहेत?
सायदा ते आहेत.
सायदा ते
दोन्ही साईड येत आहेत. शेती कामाला कसे आहेत?
चांगले पाव आहे ते.
एक नंबर आहे ते, एक नंबर.
बरं, शांत स्वभावाचे आहेत.
शांत स्वभाव.
शेवट सोडायचं काय होईल?
सोडायचे 1 लाखाला.
1 लाखापर्यंत सोडायचं.
1 लाखाला.
नाना मोर जावा की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाना, नाव सांगा तुमचं.
गौतम विठोबा झेंडे.
मोबाईल.
मोबाईल नंबर सांगा वाचावा.
मोबाईल नंबर सांगा.
9226 774596.
माळशिरस.
माळशिरस.
काय म्हणतो जोडीचं?
जोडीचं 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. दाताला कसे आहेत?
चौशे.
दोन्ही चौशे आहेत. शेती कामाला कसे आहेत काय?
चांगली.
चांगले आहेत. शॉर्ट सोडायचं काय होतील?
सोडायचे लाखाच्या वर.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव समर्थ दत्तात्रय भोसले.
मोबाईल?
9823421232.
गाव?
दायटी.
तायटी, सांगोला, पंढरपूर तालुका.
तालुका सोलापूर.
सांगोला तालुकामध्ये येते ना? काय म्हणतो जोडीचं?
जोडीचं 2 लाख.
2 लाख रुपये. पहिले दाताला कसे आहेत?
काय माहिती, संपलं चौसा.
संपले दोन्ही. शेवट सोडायचे काय होईल? सोडायची किती सोडायची?
माहिती.
2 लाखाखाली द्यायची नाही ते. काय म्हणता जोडीचं?
हिशे वेगळे वेगळे आहेत हो.
बरं, ह्या समोर गुलाल टाकलं त्याचं काय म्हणताय?
गुलाल टाकले 65, दाताला दुसरा आहे.
बरं, शेती कामाला कसं आहे काय?
शेती कामालाच वापरलाय.
बरं, ह्याची काय म्हणताय?
ह्याचे 90, दाताला दुसरा आहे.
90, दुसरा आहे.
ही पण शेती कामाला मागते 65ला.
मागणी पण झालेली आहे काय? बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
75 झालं तर द्यायचं.
आणि ह्याचं?
ही 50 झाला तर द्यायचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश शिवाजी बंडगर, 9175460412.
गाव?
चिंचोली बेरे, चिंचोली, तालुका सांगोला.
काय म्हणता बैलाची किंमत? 90,000. दाताला कसं आहे? दोन दात आहे. आणि वासराची काय सांगताय? 25. किती महिन्याचं आहे? 11 महिने वयाचं आहे. गाव कोणतं आपलं?
रड्डबोशी.
रेड्डे बोसे, मंगळवेढा. काय म्हणता जोडीचं?
सांगा 1.5 आहे.
बर, शेवट सोडायचं कुठपर्यंत मग?
5 कमी सोडू लाखात.
लाखाला सोडायची. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
हा, मागणी 80-82ला मागतात.
मागणी? बरं, बैल दाताला कसे आहेत?
जुळल्यात बरोबर.
दोन्ही जोडी बडव बैल आहेत.
हा, चांगले आहेत, दोन्ही खांद्यावर चालतात.
शेती कामाला कसे आहेत काय? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सदाशिव सीताराम गावडे, 9763447066.
मोबाईल? गाव?
राजुरी फलटण.
राजुरी, फलटण.
35,000.
किती म्हणताय?
35.
35,000 रुपये. किती महिन्याचं वासूर आहे?
14 महिन्या जाईल.
14 महिन्याचं आहे. जोड कोणाचे आहे?
जोडती कोणाच्या?
मामा, जोड कोणाचे आहे?
किती म्हणता जोडीचं?
180.
1,80,000. बैल दाताला कसे आहेत?
संपली आता.
दोन्ही संपले, बडव बैल आहेत.
हा.
शेती कामाला कसे आहेत काय?
शेती कामाला एक नंबर आहे.
स्वभावाला कसे आहेत?
गरीब आहे ते, एकदम शांत आहे.
बरं. शेवट सोडायचं कुठं होईल काय?
थोडं 1.40 पत्र.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
77 77 0 99 0 44 35.
गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा. आपला काय बाय? आपलेच काय? काय म्हणतो जोडीचं? 1.5 लाख रुपये. दाताला कसे आहेत?
दाताला कडदात.
कडत करतेत.
हा.
शेती कामाला कसे आहेत काय?
हा, शेती कामाला एक नंबर.
स्वभावाला कसे आहेत?
एक नंबर.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव सिद्धाराम नागनाथ जळगोटे. नंबर 7058481327.
शेवट सोडायचं काय होईल?
सोडाचे 1.10, 1.11 पैकी.